हे कसलं डोळं दिसायला तिथंच बसला तो.
हाय का? हाय का?
मध्ये गेली ती माघारी.
बघू तर त्या नेमकं कसं कुठं
ही पाईप आहे तिथं खाली दगडावर.
ही पाईप का हो बा?
शिपूची इकडून इकडून थोडीशी शिपूट दिसते, तिकडल्या साईडला दिसते.
हा, आता ह्याला इकडून कसं काढता येईल इकडून?
पाठीमागं आहे निघाल पाईप, ही पाठीमागं निघालेला.
तुम्ही साप बघितला पूर्ण?
मग एवढा असा बाहेर होता, चाललेली मी इथंच थांबले त्याला बघून.
नंतर काय करी, बकेट ठेवीत अशी.
पाण्यावर पाणी.
नाही नाही, बकेट राहू देत अशी. हा काय मग कसला माहित नाही, ह्यांनीच बघितलाय, पण शिपूट बघितलं होतं तिथं.
तीन कमरा निघाला.
ठीक आहे इथं नक्की ढगाड्याचं. आता कुठला काय त्यांनीच बघितलं साप.
दिसायला का? दिसायला कोण?
दिसाला का?
कोण दिसायला? अनुबाई आले मोठा आहे रे.
आला आला.
कुठं आहे बघू राखून आणि दिसाला का?
हाय तिथं. पाणी टाकायला पाणी.
ए पाणी टाका, पाणी टाका हो.
ए पाणी टाका रे, पाणी टाका, पाणी टाका.
माती आहे बघ त्याच्यामध्ये सगळे त्या पाईपात.
वर आलता तिकडं. तिकडे पलीकडे.
तिकडून आला का? हा
गेली गेली.
सांग कोणता साप पकडला बैल? हिरोळा.
कुठे गेलता?
कुठं गेलता?
त्या पाईपात.
बघितला जाताना तो?
नाही.
हा
आता मला मम्मी म्हणली.
हा नाही का तिकडे गेला. अ, आला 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 नका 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 आला, थांब थांब, याला थांब.
लावून टाक अजून एकदा. आला आला आला. मोठा आला का?
मोठा आला. हा
हा, दिसला दिसला दिसला.
हितान हितान.
हो, लहान दिसला पण.
बॅटरी लाव.
हा, दिसला. पण पुढे काही येईना.
बघू शकता मित्रांनो, हा Water Snake आहे. त्याला मराठीमध्ये दिवड म्हणतात, पाणदिवड. तर हा ह्या पाईपाच्या साईड ह्या पाईपाच्या साईडनं मित्रांनो आतमध्ये जाऊन बसलेला आहे हा साप. मोठ्या साईजचा Water Snake आहे. कशा पद्धतीने बघू शकता, हा Water Snake पाईपात जाऊन बसलेला आहे मित्रांनो.
ते कसलं डोळं दिसायला
थोडा बी सरकल ना पुढे.
तिथंच बसला तो.
Water Snake आहे मित्रांनो. स्टिक दे रा, ए स्टिक दे की, एक पोत देता का मित्रांनो? बघू शकता अतिशय बिग साईजचा, याला मराठीमध्ये गावठी भाषेत इरोळा म्हणतात आणि मराठीमध्ये ह्याला पाणदिवड म्हणतात मित्रांनो. याची साईज बघू शकता किती मोठी आहे. ना नाही कोबरा असल्यासारखी ऍक्टिंग करते, फडा नाही, बिनविषारी साप आहे इरोळा. तर मित्रांनो हा <clears throat> बघता क्षणी हा कोबऱ्यासारखी ऍक्टिंग करायला बघतो, फळी घालल्यासारखं, पण हा विषारी नाही, बिनविषारी Water Snake आहे. ठेवा इथं. तर हा चावण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपला व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचला पाहिजे. हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे मित्रांनो, साप मारू नका. जिथं साप दिसेल तिथं आमच्यासारख्या सर्व मित्रांना कॉल करा. तर मित्रांनो आपण ह्याला व्यवस्थित असं पॅक करूया.
गेला नाही, गेला नाही.
अतिशय मोठ्या साईजचा मित्रांनो हा Water Snake आहे.
ते कॅडबॅग आहे.
असू दे असू दे. त्याला मित्रांनो व्यवस्थित असा आपण पॅक करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याला व्यवस्थित असा आपण गेला ना मध्ये, तो मित्रांनो हळूहळू मध्ये जात आहे. तर आपण त्याला व्यवस्थित असं पॅक केलेलं आहे. बघू शकता अतिशय बिग साईजचा Water Snake. Video बनवण्याचा एकच उद्देश आहे मित्रांनो, साप वाचला पाहिजे, हा एक पर्यावरणाचा विषय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असा व्हिडिओ बघून कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद. मित्रांनो आताच आपण हा पाणदिवड म्हणजे Water Snake इरोळा पकडलेला मित्रांनो, त्याला रिलीज करतोय. अतिशय मोठ्या साईजचा आहे मित्रांनो. तर आपण त्याला आता खाली पाणी आहे, त्या पाण्यामध्ये मित्रांनो रिलीज करत आहेत मित्रांनो. इथे जवळून दाखवा, बघू शकता मित्रांनो तो गेलेला आहे.